नमस्कार, मी संजय रामचंद्र जवंजाळ, सहशिक्षक, हर्षवर्धन हायस्कूल, हिप्परगे तळे, उत्तर सोलापूर.
नमस्ते विद्यार्थी मित्रो, आज आपण विज्ञान आणि तंत्रज्ञान इयत्ता दहावी भाग 2 या विषयातील पेशी विज्ञान व जैवतंत्रज्ञान या पाठामधील विविध घटकांची चर्चा करणार आहोत. विद्यार्थी मित्रो, पाठीमागच्या तासाला आपण मूलपेशी व मूलपेशीचे उपयोग या संदर्भात माहिती पाहिलेली आहे. यानंतरचा जो पुढचा जो भाग आहे तो विद्यार्थी मित्रो, मूलपेशी अवयव प्रत्यारोपण, ऑर्गन ट्रान्सप्लांटेशन या घटकाची या ठिकाणी आपण चर्चा करणार आहोत. तर विद्यार्थी मित्रो, मानवी शरीरामध्ये वाढते वयोमान, त्याचप्रमाणे अपघात, रोग, आजार इत्यादी कारणामुळं एकतर अवयव निकामी होतात किंवा त्याची कार्यक्षमता कमी होते. अशा परिस्थितीत संबंधित व्यक्तीचे जीवन असह्य होते, त्याच्या जीवास धोका निर्माण होतो. अशा परिस्थितीत जर त्या व्यक्तीस आवश्यक असलेला अवयव जर मिळाला तर त्याचे जीवन हे सुसह्य होते, त्याचे प्राण वाचू शकतात. तर विद्यार्थी मित्रो, बघा विद्यार्थी मित्रो, आपले वाढते वयोमान, त्याचबरोबर एखादा अपघात झाला, रोग, आजार इत्यादी कारणामुळे शरीरातील अवयव हे निकामी होतात आणि त्याची कार्यक्षमतासुद्धा कमी होते. अशा परिस्थितीमध्ये संबंधित व्यक्तीचे जीवन हे असह्य होते आणि त्याच्या जीवास धोका पोचतो. म्हणून अशा परिस्थितीमध्ये त्या व्यक्तीस आवश्यक असलेल्या अवयव मिळाला तर त्याचे जीवन सुसह्य होते व त्याचे प्राणसुद्धा वाचू शकतात. अवयव प्रत्यारोपणासाठी अवयवदाता उपलब्ध होणे खूप गरजेचे असते. प्रत्येक व्यक्तीला किडनीची एक जोडी असते. एका किडनीच्या मदतीने शरीरात उत्सर्जनाचे काम चालू असल्यामुळे दुसरी किडनी दान करता येते. तसेच शरीराच्या काही भागातील त्वचासुद्धा दान करता येते. अवयव प्रत्यारोपणामुळे वेळी दाता व गरजवंत यांचा रक्तगट, रोग, व्याधी, वय इत्यादी अनेक बाबी या लक्षात घ्याव्या लागतात. इतर अवयव मात्र जिवंत असताना दान करता येत नाहीत. यकृत, हृदय, नेत्र यासारख्या अवयवाचे दान मरणोत्तरच करता येते. यातूनच मरणोत्तर देहदान आणि अवयवदान या संकल्पना पुढे आल्या आहेत. तर विद्यार्थी मित्रो, अवयव प्रत्यारोपण लक्षात आलं असेल तुमच्या. आपलं मानवी शरीर, वाढतं वयोमान, त्याचबरोबर रोग, आजार अपघात इत्यादी कारणामुळं काही अवयव निकामी होतात मग किंवा त्या अवयवांची कार्यक्षमताही कमी होते. त्यामुळं त्या व्यक्तीचे जर प्राण वाचवायचे असेल तर त्याला अवयवाचे गरज असते आणि अवयव दिल्यानंतर त्याचे प्राण वाचू शकतात. मग अवयव प्रत्यारोपणासाठी अवयवदाता हा उपलब्ध असणं गरजेचं आहे. मानवी शरीरात प्रत्येक व्यक्तीला या किडनीच्या एक जोडी असते. या किडनीच्या मदतीने शरीरात उत्सर्जनाचे काम चालू असते. दुसरी किडनी ही प्रत्येक व्यक्तीला दान करता येते. तसेच शरीराच्या काही भागातील त्वचासुद्धा दान करता येते. अवयव प्रत्यारोपणामुळे दाता व गरजवंत यांचा रक्तगट, रोग, व्याधी, वय इत्यादी अनेक बाबी या लक्षात घ्याव्या लागतात. इतर अवयव मात्र जिवंत असताना दान करता येत नाहीत. यकृत, हृदय, नेत्र यासारख्या अवयवाचे दान हे मरणोत्तर करता येते. यातूनच मरणोत्तर देहदान आणि अवयवदान या सारख्या संकल्पना पुढे आलेल्या आहेत. तर विद्यार्थी मित्रो, या ठिकाणी काही आकृत्या दिलेल्या आहेत. या आकृत्याच्या आधारे मूलपेशी व अवयवरोपण याबाबत वर्गामध्ये चर्चा करा म्हटलेलं आहे. तर मूलपेशीचा वापर करून आपल्याला विविध ठिकाणी या मूलपेशी वापर करता येतात. जसं की चेतापेशी, चेतापेशीपासून मेंदू, मेंदू त्याचप्रमाणे आतडी, त्याचप्रमाणे चेतापेशीचा वापरसुद्धा यकृतामध्ये, त्याचबरोबर हृदय आणि हाडे, अस्थि यामध्ये या चेतापेशीचा वापर करून निरनिराळ्या शस्त्रक्रिया करून त्या व्याधिग्रस्त माणसाचं जीवन हे सुसह्य करता येतं, रोगग्रस्त माणसाचं जीवन हे सुसह्य करता येतं. त्याचप्रमाणे आता आपण अवयव प्रत्यारोपणानंतर आपण अवयवदान व देहदान या घटकाची चर्चा करूया. मानवाच्या मृत्यूनंतर परंपरेनुसार शवावर अंत्यसंस्कार करून त्याची विल्हेवाट ही लावली जाते. तर विद्यार्थी मित्रो, तुम्हाला माहीत आहे अवयवदान म्हणजेच व देहदान यामध्ये तुम्हाला मानवाच्या मृत्यूनंतर परंपरेनुसार जो मृत व्यक्ती आहे त्याच्या शवावर अंत्यसंस्कार करून त्याची विल्हेवाट लावली जाते. विज्ञानाच्या प्रगतीमुळे आता असे लक्षात आले आहे की काही विशिष्ट परिस्थितीमध्ये मृत शरीरातील बरेच अवयव मृत्यूनंतर काही कालावधीपर्यंत चांगले असू शकतात. अशा अवयवांचा दुसऱ्या गरजवंत मानवास उपयोग करता येतो असे लक्षात आल्याने देहदान आणि अवयवदान या संकल्पना पुढे आल्या आहेत. आपल्या मृत्यूपश्चात आपल्या शरीराचा उपयोग इतर गरजवंत व्यक्तींना व्हावा व त्यामुळे त्याचे जीवन सुसह्य व्हावे, त्याला जीवदान मिळावे असा उदात्त हेतू अवयवदान व शरीरदान या संकल्पनेत आहे. याविषयी आपल्या देशात सध्या चांगली जागरूकता निर्माण होऊन व्यक्ती देहदान करू लागले आहेत. अवयवदान व देहदान यामुळे अनेक व्यक्तीचे प्राण वाचण्यास मदत होते. अंध व्यक्तींना दृष्टी प्राप्त होते. यकृत, किडन्या, हृदयाच्या झडपा, त्वचा अशा अनेक प्रकारच्या अवयवाचे दान करून गरजवंत व्यक्तीचे जीवन हे सुसह्य करता येते. तसेच देहदान केल्याने वैद्यकीय अभ्यासामध्ये संशोधन करण्यासाठी शरीर उपलब्ध होते. देहदानाविषयी समाजामध्ये जागृती वाढण्यासाठी अनेक सरकारी सामाजिक संस्था या कार्यरत आहेत. तर विद्यार्थी मित्रो, अवयवदान व देहदान यामध्ये आपण मानवाच्या मृत्यूनंतर या शरीराचा काही उपयोग होत नाही. केवळ अंत्यसंस्कारच त्या व्यक्तीवर करावे लागतात. त्याऐवजी शरीरातील हे अवयव चांगल्या स्थितीत असू शकतात. हे देहदान आणि अवयवदान या संकल्पनेतून दुसऱ्या गरजवंत रुग्णास आपण देऊ शकतो. कुणाला तरी जीवदान आणि आरोग्य मिळावे या उदात्त हेतू यात आहे. विज्ञानाच्या प्रगतीमुळे असे अवयवदान शक्य होत आहे. या चांगल्या कृतीबद्दल जागरूकता तयार करणे गरजेचे आहे. अवयवदान अनेक व्यक्तीचे प्राण आपण वाचवू शकतो. अंध व्यक्तींना दृष्टी मिळवू शकतो. यकृत, किडन्या, हृदय, हृदयाच्या झडपा, त्वचा इत्यादी अवयवाचे दान करता येते. देहदान केल्याने वैद्यकीय अभ्यासामध्ये संशोधन करण्यासाठी या शरीराचा म्हणजे देहाचा उपयोग होतो. अवयवदान व प्रत्यारोपण याविषयी निरनिराळ्या प्रकारचे कायदे अस्तित्वात आलेले आहेत. हे कायदे ह्युमन ऑर्गन्स ॲक्ट 1994चा कायदा आहे, त्याचबरोबर 2009चा आहे, त्यानंतर 2000, 2014 या वर्षामध्ये त्या सुधारणा केलेल्या आहेत. या कायद्यामुळे कोणत्याही व्यक्तीची फसवणूक होत नाही. तर अशा प्रकारे अवयवदान व देहदान केल्याने अनेक म्हणजेच अवयवदान केल्याने अनेक व्यक्तीचं जीव आपण जीवन सुसह्य करू शकतो, जीव वाचवू शकतो आणि देहदान केल्यानं वैद्यकीय अभ्यासामध्ये संशोधन करण्यासाठी या देहाचा उपयोग केला जातो. तर अशा प्रकारची चळवळ आपण उभारली पाहिजे, जनजागृती केली पाहिजे. तर विद्यार्थी मित्र, या थोड्या आठवा या स्वरूपामध्ये काही प्रश्न या ठिकाणी उपस्थित केलेले आहेत, त्याच्यात आपण माहिती घेऊया. तर जैवतंत्रज्ञान म्हणजे काय? तर सजीवामध्ये कृत्रिमरित्या जनुकीय बदल व संकर घडवून सुधारणा करण्याच्या प्रक्रियेला जैवतंत्रज्ञान असं म्हणतात. तर सजीवामध्ये कृत्रिमरित्या जनुकीय बदल व संकर घडवून सुधारणा करण्याच्या प्रक्रियेलाच जैवतंत्रज्ञान असे म्हणतात. या तंत्रज्ञानाने नैसर्गिक गुणधर्माव्यतिरिक्त नवीन गुणधर्म धारण करणाऱ्या वनस्पती व प्राणी यांची उत्पत्ती करण्यात येते. तर जैवतंत्रज्ञान म्हणजेच काय? तर कृत्रिमरित्या जनुकीय बदल व संकर घडवून सुधारणा करण्याच्या प्रक्रियेला जैवतंत्रज्ञान असं म्हणतात. या तंत्रज्ञानाने नैसर्गिक गुणधर्माव्यतिरिक्त नवीन गुणधर्म धारण करणाऱ्या वनस्पती व प्राणी यांची उत्पत्ती आपणास करता येते. त्यानंतर दुसरा प्रश्न या ठिकाणी असा उपस्थित केलेला आहे की विद्यार्थी मित्रो, जैवतंत्रज्ञानाचा उपयोग कोणकोणत्या क्षेत्रात झाला आहे? तर विद्यार्थी मित्रो, जैवतंत्रज्ञानाचा उपयोग शेती, फळबागा, औषध उपचार, रोगनिदान इत्यादी विविध क्षेत्रात करण्यात येतो. नगदी पिकाचे उत्पादन, त्याच्या प्रजातीमध्ये सुधारणा आणि पर्यावरणीय ताण सहन करण्याच्या क्षमतेत वाढ झालेली BT पिके घेण्याकडे आता आधुनिक शेतकऱ्यांचा कल दिसतो. लस निर्मिती, जन्मजात रोगाचे निदान, इंद्रियाचे रोपण, कर्करोग संशोधन, प्रयोगशाळेत कृत्रिम त्वचा, कुर्च्या तयार करणे यासारख्या अनेक बाबी जैवतंत्रज्ञानाने साध्य करण्यात येत आहेत. तर विद्यार्थी मित्रो, जैवतंत्रज्ञानाचा उपयोग कोणकोणत्या क्षेत्रात झाला आहे? तर जैवतंत्रज्ञानाचा उपयोग शेती, फळबागा, औषध उपचार, रोगनिदान इत्यादी क्षेत्रामध्ये करण्यात येत आहे. नगदी पिकाचे उत्पादन, त्यांच्या प्रजातीमध्ये सुधारणा आणि पर्यावरणीय ताण सहन करण्याच्या क्षमतेत वाढ झालेली BT पिके घेण्याकडे आता आधुनिक शेतकऱ्यांचा कल दिसतो आहे. त्याचप्रमाणे लस निर्मिती, जन्मजात रोगांचे निदान, इंद्रियाचे रोपण, कर्करोग संशोधन, प्रयोगशाळेत कृत्रिम त्वचा, कुर्च्या तयार करणे यासारख्या अनेक बाबी जैवतंत्रज्ञानाने साध्य करण्यासारख्या आहेत. त्यानंतर या ठिकाणी जैवतंत्रज्ञानाचा शेती आणि त्या अनुषंगाने इतर घटकावर काय परिणाम झाला आहे? तर विद्यार्थी मित्रो, नैसर्गिक प्रजातीमध्ये काही अपायकारक गुणधर्म असू शकतात, ते टाळण्यासाठी जेनेटिकली मॉडिफाईड ऑर्गॅनिझम म्हणजेच अर्थात GMO तयार करण्यात आलेला आहे. यामध्ये पिकांच्या DNAमध्ये बदल घडवून आणले जात आहे. त्यामुळे पीक प्रजातीमध्ये निरनिराळे उपयुक्त गुणधर्म हे संकरित केले जातात. जैवतंत्रज्ञानामुळे शेती व्यवस्थापनामध्ये बरेच बदल झालेले आहेत. वातावरणीय ताण सहन करण्याची क्षमता पिकामध्ये निर्माण केली जाते. सातत्याने बदलणारे तापमान, ओले व सुके दुष्काळ, बदलते हवामान असे ताण काही नैसर्गिक प्रजाती सहन करू शकत नाहीत, पण जेनेटिकली मॉडिफाईड ऑर्गॅनिझममुळे सुधारित प्रजाती अशा प्रतिकूल परिस्थितीमध्ये वाढतात. त्याचबरोबर जेनेटिकली मॉडिफाईड प्रजातीमध्ये उपद्रवी कीटक, रोगजंतू, रासायनिक तणनाशके यांना प्रतिकार करण्याची क्षमता निर्माण होते. त्यामुळे जंतुनाशके, कीटकनाशके, तणनाशके अशा घातक रसायनांचा वापर करावा लागत नाही. जेनेटिकली मॉडिफाईड प्रजातीच्या बियाणामुळे पिकांचा नाश होण्याचे प्रमाण कमी होते आणि पिकांच्या पोषण मूल्यात वाढ होते. तर विद्यार्थी मित्रो, जैवतंत्रज्ञानात शेती आणि अनुषंगाने इतर घटकावर काय परिणाम झाला आहे? तर जेनेटिकली मॉडिफाईड ऑर्गॅनिझम करण्यात आलेले आहे. त्यामुळं काही अपायकारक गुणधर्म नैसर्गिक प्रजातीमध्ये असू शकतात, ते टाळले जाऊ शकतात. त्याचबरोबर पिकाच्या DNAमध्ये बदल घडवून आणल्यामुळं पीक प्रजातीमध्ये निरनिराळे उपयुक्त गुणधर्म हे संकरित केले आहेत. जैवतंत्रज्ञानामुळे शेती व्यवस्थापनामध्ये बदल झालेला आहे. वातावरणीय ताण सहन करण्याची क्षमता पिकामध्ये निर्माण झाली आहे. उदाहरणार्थ सातत्याने बदलणारे तापमान, दुष्काळ, ओले दुष्काळ, सुके दुष्काळ, बदलते हवामान असे ताण करणारे नैसर्गिक प्रजाती सहन करू शकत नाहीत. पण जेनेटिकली मॉडिफाईड सुधारित प्रजाती अशा प्रतिकूल परिस्थितीमध्ये वाढतात. जेनेटिकली प्रजातीच्या मध्ये उपद्रवी कीटक, रोगजंतू, रासायनिक तणनाशके यांना प्रतिकार करण्याची क्षमता निर्माण झालेली आहे. त्यामुळे जंतुनाशके, कीटकनाशके, तणनाशके अशा घातक रसायनांचा वापर करावा लागत नाही. जेनेटिकली मॉडिफाईड प्रजातीच्या बियाणामुळे पिकांचे नाश होण्याचे प्रमाण हे कमी झालेले आहे. पिकाच्या पोषण मूल्यात वाढ झालेली आहे. तर अशा प्रकारे जैवतंत्रज्ञानामुळं शेती व्यवसायामध्ये क्रांती घडून आलेली आहे. यानंतर विद्यार्थी मित्रो, आपण जैवतंत्रज्ञान अर्थात बायोटेक्नॉलॉजी या घटकाकडे वळूया, या घटकांची माहिती घेऊया. तर मानवी फायद्याच्या दृष्टीने सजीवामध्ये कृत्रिमरित्या जनुकीय बदल व संकर सुधारणा करण्याला जैवतंत्रज्ञान असं म्हणतात. मानवी फायद्याच्या दृष्टीने सजीवामध्ये कृत्रिमरित्या जनुकीय बदल व संकर घडवून सुधारणा करणाऱ्याला जैवतंत्रज्ञान असं म्हणतात. हे आपण पाठीमागच्या इयत्तेमध्ये अभ्यासलेलंच आहे. जैवतंत्रज्ञानामध्ये पेशीशास्त्र, सूक्ष्मजीवशास्त्र, जैव रसायनशास्त्र, रेण्वीय जीवशास्त्र आणि जनुकीय अभियांत्रिकी या विज्ञानाच्या विविध शाखांचा समावेश होतो. मुख्यत्वे करून शेती व औषध निर्मितीमध्ये जैवतंत्रज्ञानामुळे बरीच प्रगती झाली आहे. शेतीमधून वाढीव उत्पन्न यावे यासाठी नवनवीन प्रयोग केले जात आहेत. औषधशास्त्रामध्ये प्रतिजैविके, जीवनसत्वे आणि इन्सुलिन यासारख्या संप्रेरकाच्या उत्पादनासाठी प्रयोग यशस्वी झाले आहेत. ऊती संवर्धनाच्या माध्यमातून पिकांच्या विविध उच्च प्रजाती या विकसित झाल्या आहेत. तर विद्यार्थी मित्रो, जैवतंत्रज्ञान अर्थात बायोटेक्नॉलॉजी मानवी फायद्याच्या दृष्टीने सजीवामध्ये कृत्रिमरित्या जनुकीय बदल व संकर सुधारणा करणारे तंत्रज्ञान म्हणजेच जैवतंत्रज्ञान होय.
जैवतंत्रज्ञानामध्ये विविध विज्ञान शाखांचा समावेश होतो, जसे की पेशीशास्त्र, सूक्ष्मजीवशास्त्र, जैवरसायनशास्त्र, रेण्वीय जीवशास्त्र, जनुकीय अभियांत्रिकी या शास्त्रांचा यामध्ये समावेश होतो. त्याचबरोबर शेती व औषध निर्मितीमध्ये जैवतंत्रज्ञान हे मोठ्या प्रमाणावर वापरले जाते. विद्यार्थी मित्रो, आर्थिक उत्पादन, उच्च प्रजाती, प्रतीच्या प्रजाती आणि सोयीस्कर उत्पादने यासाठी शेतीमध्ये ऊती संवर्धनाच्या माध्यमातून निरनिराळे प्रयोग करण्यात येतात. प्रतिजैविके, जीवनसत्वे, संप्रेरके, विशेषतः इन्सुलिन यासारख्या औषधाच्या निर्मितीचे प्रयत्न हे जैवतंत्रज्ञानामुळे शक्य झाले आहेत. त्यानंतर विद्यार्थी मित्रो, आपण जैवतंत्रज्ञानामध्ये कोणकोणत्या बाबींचा समावेश होतो याकडे वळूया, चर्चा करूया. तर सूक्ष्मजीवांच्या विविध क्षमताचा वापर करणे, उदाहरणार्थ दुधाचे दही होणे, मळीपासून मद्यनिर्मिती करणे, पेशीच्या उत्पादन क्षमतांचा वापर करून घेणे, विशिष्ट पेशीद्वारे प्रतिजैविके, लसी यांची निर्मिती करणे, DNA, प्रथिने यासारख्या जैवरेणूचा मानवी फायद्यासाठी उपयोगी करणं, तर या बाबींचा या जैवतंत्रज्ञानामध्ये समावेश होतो. तर जैवतंत्रज्ञानामध्ये पुढील बाबींचा समावेश होतो. सूक्ष्मजीवशास्त्र, सूक्ष्मजीवशास्त्राची क्षमता वापरून उत्पादने निर्माण करणे, दुधापासून दही, मळीपासून मद्यनिर्मिती करणं, जैवरसायनशास्त्राच्या मदतीनं प्रतिजैविके, लसी निर्मिती करणं, रेण्वीय जीवशास्त्राच्या मदतीनं DNA, प्रथिने यासारख्या जैवरेणूंचा उपयोग करणं, जनुकीय अभियांत्रिकीच्या सहाय्याने जनुकीय बदल घडवून आणणं, मानवी फायद्याच्या गुणधर्माचा वनस्पती व प्राणी आणि उत्पादने यांची निर्मिती करणं, उदाहरणार्थ जीवाणूमध्ये जनुकीय बदल करून इन्सुलिन किंवा मानवी वाढीची प्रेरक संप्रेरक निर्माण करणं, ऊती संवर्धन, संकरित बियाणांची निर्मिती हे तसे गैरजनुकीय तंत्रज्ञान आहे. यात संपूर्ण पेशी किंवा ऊती वापरल्या जातात. तर गैरजनुकीय तंत्रज्ञान संपूर्ण पेशी किंवा ऊतीचा समावेश केला जातो, उदाहरणार्थ ऊती संवर्धन, संकरित बियांची निर्मिती इत्यादी. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रो, जैवतंत्रज्ञानामध्ये प्रमुख बाबींचा समावेश होतो. यानंतर विद्यार्थी मित्रो, आपण जैवतंत्रज्ञानाचे फायदे काय आहेत या घटकाकडे वळूया. तर जैवतंत्रज्ञानाचे फायदे विद्यार्थी मित्रो, पृथ्वीवरील शेतजमिनीला क्षेत्रमर्यादा असल्यामुळे प्रति हेक्टरी जास्त उत्पादन घेणे शक्य झाले आहे. तर जैवतंत्रज्ञानामुळे प्रति हेक्टरी उत्पादन घेणं जास्त घेणं शक्य झालेलं आहे. रोगप्रतिकार कारक वाण तयार झाल्यामुळे रोग नियंत्रणावर होणारा खर्च कमी होत आहे.
लवकर फळधारणा होणाऱ्या जाती तयार झाल्यामुळे वर्षाकाठी जास्त उत्पादन घेणं शक्य झाले आहे. बदलते तापमान, पाण्याचे प्रमाण, जमिनीचा कस अशा बदलत्या पर्यावरणावरील तग धरणाऱ्या वाणांची निर्मिती करणं शक्य झालेले आहे. तर जैवतंत्रज्ञानाचे फायदे विद्यार्थी मित्रो काय आहेत ते पुन्हा एकदा पाहूया. प्रति हेक्टरी जास्त कृषी उत्पादन मिळू लागलेलं आहे. रोगप्रतिकारक वाण तयार झाल्यामुळे रोग नियंत्रणावर होणारा खर्च कमी होऊ लागलेला आहे. वर्षाकाठी जास्त उत्पादन मिळते आहे, कारण लवकर फळधारणा होणाऱ्या जाती तयार होऊ लागले आहेत. बदलत्या पर्यावरणाच्या परिस्थितीत जसे बदलते तापमान, पाण्याचे प्रमाण, जमिनीचा कस इत्यादी परिस्थितीमध्ये देखील तग धरणाऱ्या वाणांची निर्मिती ही होऊ लागलेली आहे. तर विद्यार्थी मित्रो, आज आपण या तासाला अवयव व अवयव प्रत्यारोपण, त्याचबरोबर अवयव देहदान आणि जैवतंत्रज्ञान म्हणजे काय, जैवतंत्रज्ञानामध्ये कोणकोणत्या बाबींचा समावेश होतो आणि जैवतंत्रज्ञानाचे फायदे काय आहेत या घटकावर चर्चा केलेली आहे. तर उद्याच्या तासाला तुम्ही टिपा लिहा. यामध्ये अवयव प्रत्यारोपण, अवयवदान व देहदान, त्याचबरोबर जैवतंत्रज्ञान म्हणजे काय सांगून जैवतंत्रज्ञानाचे मुख्य पैलू विशद करा, त्याचप्रमाणे जैवतंत्रज्ञानाचे फायदे लिहा. या प्रश्नांची उत्तरं लिहून आणावयाचे आहेत आणि झालेला भाग हा वाचून यावयाचा आहे. धन्यवाद.